इथं वाढदिवस होता माझ्या मोठ्या मुलीच्या मुलाचा.
म्हणलं तर पाहे कसा बनला. हातातले घे बरं.
तर समीर नावाचा काही मुलगा माझा नातू आहे, माझे जवळ आहेत ना, तर हे करून राहिले होते, कोथिंबीर कोथिंबीर करून राहिले होते.
आलं.
तर मग आम्ही का नाही हे करून राहिलो होतो, म्हणजे त्यांना वळू लागलो.
निघला का?
तर मग आम्ही म्हणजे नाती येतात माझी.
दिशाने व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढायली ते पाय.
तर ही माझी मुलगी, तर बाई पण नात आहे माझी.
सारीच घेतो ना त्यात.
पण माझा शेव गेला ना बाई, शेव देऊ मागे.
ही माझी मुलगी आहे आणि ह्यो नातू आहे माझा लहान.
नाही ना, भांडे दिसले पाहिजे ना.
तो पहा किती मज्जा करून राहिला, म्हणजे ते मज्जा त्याला वाटत होती. तर मी कुंकू लावत होती. तर कुंकू लावत होते, तर मग
पिवड्यावर तुझ्या फुग्याच्या नादी लागू नको हा, मी फटका देईन.
तो मला म्हणू लागला की नीट लावाई. तर म्हणलं बरं बाबा. तर मी आता सोन्यानं ओवाळत होती, सोन्याची पोत होती त्याने ओवाळत होती मी.
लावायली कमी आणि भरवायली जास्त.
तर तो मला म्हणत होता वजन लावणं, वजन लावणं. तर मी मग मला
मग धुवा लागते
मॅचिंग
हसू येत होता.
ती.
मॅचिंग झाले समीर तू नाही.
तर मग मी हसत होते बरं का. मग नंतर कसं म्हणते आता गंज झालं ना. तर म्हणलं नाही बाई, माझ्या मुलीने डेकोरेशन केलं होतं.
बस कमी भरवा इकडे पहा.
तर मी आता म्हणलं बाबा याच्यासोबत माझा फोटो काढ.
अरे.
मी त्याला कवटाळलं. तर मग त्यांना हसू येत होता जोरजोऱ्याने.
उकड पाहू, इकडं पाहू का इकडं पाहू?
तर मग मी म्हणलं काढ दे ना बाबा.
तिन्ही कॅमेरामॅन कॅमेरामॅन तिघं बी येत.
मला बी म्हणत होता काय आहे मला का मी पडेन ना, मी पडेन ना.
कॅमेरामॅन तिघ येत.
तरी मी त्यांना मग तसं धरलं धरलं तसं. तर मग हे हे मुलगा आहे मोठ्या मुलीचा.
अरे पाठी पाठी न करायला पहिले मग ये बाई.
तर ह्या मुलीचा मुलगा आहे माझा नातू.
मी समीर सारखी झाली.
या माझ्या लहान्या मुलीच्या मुली येतात माझ्या नाती.
व्हिडिओ घ्यायचा का?
ही माझी नात आहे बाई, नात आहे माझी.
मग बाथरूम बसा ना.
हे ही माझी नात आहे.
बाथरूमला थांबा, मला वही थांबा, बंद करा.
तर मग ही काय माझ्या मोठ्या मुली लहान्या मुलीचा
हो. हा ना.
देर आहे.
हो घ्या.
तर मग हा ही मुलगी माझी. तर मग ही आता कुंकू लावत होती.
मला लावा लागते.
एकच पोच देणार आहेत का त्या वेगवेगळी देतील?
तर कुंकू लावत होती तर मग आमचे
आधी वाळू का आधी थांब थांब शनी रुक जा.
मालकाजवळ थोडा मोबाईल दिला होता मी. तर मग त्यांना लयच हसू येत होता. ते पोथनं
ते माग
शाने थांब.
आम्ही वाळत होतो आणि त्यांना लय हसू येत होता.
माग
ही माझी नात आहे.
शाने थांब.
तर ही नात आली इथं,
होय
ते दोघं मग.
यांना मज्जा वाटत होती. तर ही माझी नात आहे.
सोय मग.
तर पूर्ण आम्ही तिथं फॅमिली होतो.
पण मी ते वाळ नाही, सोनच वाळलं.
तर मस्त आनंदी, मस्त आनंद होता तिथं. आनंदी आनंद झाला, किती सांगू मी सांगू कोणाला.
अरे अरे, आधी नसते ना बाबा साखर.
आज आनंदी आनंद झाला. आज मोठा असा एकदम दिवस असा आमच्यासाठी म्हणजे
लाव ना मामाला फोन. फोटो रोखायचे.
येतो म्हणे 10 मिनिटात नाही आला.
खुशीचा होता बरं का. तर मग पहा आता माझी नात तेल त्याला लावते, कुंकू लावते. आणि आता माझी नात कशी ओवाळते बघा.
ओके.
<laughs> कशी नात ओवाळते माझी. तरी हिला लावता येत नाही, छोटी आहे ना. तर मग हिला हाताने धरून लावते.
इकडे पाय.
तर आमच्या समीरला खूप हसू येत होता. म्हणजे कुठेतरी लावत होती ना ती, तिथं मध्ये लावत नव्हती, मध्यभागी लावत नाही ती ना.
सगळे इथे कॅमेरा पहा आमचे कॅमेरे कसं चालू.
तर मग ती कुठं तिथं होती. तर मग हसू येत होता मग आम्हाला पण. तर मग मज्जा वाटत होती आम्हाला. तरी माझी मोठ्या मुलीची मुलगी, माझी नात. तर मग आता ही ओवाळत होती. तर मग तिला पण हसू येत होता. मग आता पहा, तिला लय ती घाबरली होती. तर मग इथं लावली ती मोठी मेणबत्ती. तर मग आता वाढदिवस साजरा करू लागले. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. किती भारी असते माझा नातू. त्याने आणला होता ते, त्यात ते 100 रुपयाचं आणलं होतं. म्हणजे त्याचे असे लगे उलट्या जाते असे.
अरे, अरे,
कागद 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 साऱ्या रानात मिळतात, मला काय नाव येत नाही, पण ते तसं होतं. तर ते फुसकंच निघलं. तर ते हे करून राहिला होता, फुसकं निघलं. मग दिलं ठेवून. 100 रुपयाचं होतं. तर म्हणलं बाबा नेऊन देतो. ते म्हणे नाही. मी म्हणलं हो घेतात म्हणलं, फक्त फोडू नको, नेऊन तर बरं म्हणे.
ते नेऊन देते बुवा
मग केक आणला होता चांगला. मग माझ्या मुलाचं म्हणजे क्रीमचा होता. माझ्या मुलाची वाट पाहता पाहता पगडून पण चालला होता. तर मग वाट आला का, आला का, तर घेऊनच नाही राहिला.
आले, आले, आले.
तर तो पगडून चालला. तर मग खाली आणि खाली म्हणलं बाई ते कापून घ्या म्हणलं, ते लय पगडून राहिला होता. तर मग तितक्यात आला, तर मग थांबा म्हणत मग ते येऊन राहिला. तर मग ते हात घ्यायचा की ते म्हणजे तर मग लगेच ते त्याच्या तोंडात घातला. तर मग त्यांना हसू लागला होता. तो काय आणत चालला. तर मग तो मोठ्या मुलाला, त्यांच्या भावालाच. मग त्याला लावत होता हे मुलगा. तर म्हणे लावू नको, पण तरी त्याने कानी, ते हे माझा मुलगा, तर मग त्यांनी तोंडात घातला आणि लावू नको म्हणे, तरी पण त्यानं लावलं त्याच्या ते गालाले. तर पण त्यानं गालाला लावून दिलं त्यांच्या. तर मग
दाबेल का?
ते इथं
दाबेल का? आता मला दाबायचं काम नाही का?
मी आले इथं, इथं म्हणजे मी कानी त्याले तोंडात टाकू लागले, तर त्याला लयच हसू येऊ लागला. तोंड वासत होता, त्याला हसू येत होता. लावू नको म्हणे, पण तरी मी लावू लागले. म्हणलं लावू दे म्हणलं थोडं बाळा. तर मग थोडं लावलं, त्याला हसायला तर म्हणे तुप्पा तुप्पा मला पण लावला नाही. मला म्हणते की तू कानी खाय थोडा. तर मग माझ्या तोंडात त्याने केक घातला. तर मग म्हणे मला, म्हणे मी लावतो म्हणे तुला. म्हणलं नको रे बाळा, मला नको लावू म्हणलं. तर मग इथं पाहता माझा नातू आला केक चारण्यासाठी. तर त्याला एवढा हसू येत होती, ही माझी मुलगी. तर या पहा माझ्या नाती कशा तिथं उभ्या राहिल्या, त्यांना लय आनंद झाला.
दीदी, इकडं जरासं, इकडं अशी
हे माझ्या मुलीचा दीर आहे. तर त्याला केक चारून राहिला होता.
खा रे खाय, खातात का नाटक?
तो नाही म्हणे बरं, पण तरी मग त्याला हसू येत होता आणि तो तोंडा तोंडाचं हे करून ठेवत होता टाकण्यासाठी.
तुम्ही काय घेऊन बसले?
आता त्याचे पप्पा आले, त्याच्या पप्पाने त्यांना केक चारला. तर मग थोडे मग आता आमच्या मग थोडे इथं थांबलो मग आम्ही.
तर थांबलो तर माझा कॅमेरा म्हणजे हे झाला होता, मग त्याच्यामुळं थांबले.
आता देतो ते आता बडबडा.
मग आता म्हणलं चला म्हणलं कोण चारते म्हणलं आता माझ्या समीरला केक.
ए रमणा.
तर कोणी उठतच नव्हतं बरं का. तर मग मी म्हणलं जाऊ दे आता, मग चारा तुम्हाला चारायचा तर. मग त्यांच्या पप्पाला म्हणलं होतं, तर ते उठले टक्कन. आमच्या घरचे म्हणत की मी चारतो, तर मग थोडा वेळ थांबले. मग नंतर ते आले तर मग नाही म्हणत म्हणत थोडा म्हणत मग आधी आपण पाणी आमच्या घरच्यांनी चारलं बरं का, पण कॅमेरा आलं नाही.
मी काय लागलो ते घरात घेऊन जा. डायरेक्ट एका प्लेट
तर मग आम्ही कानी.